ललकारी तोच खरा माळकरी, टाळकरी व पंढरीच्या वाटेवरचा वारकरी. नमस्कार श्रोते हो, मी राधिका दैठणकर, आदरणीय व्यासपीठ चाणक्य परीक्षक विषय मांडते वारीचे_सामर्थ्य समता संघाराला लाभावे. जवळपास आठशे वर्षापेक्षा जास्त काळ चालत आलेली परंपरा कोणती असेल तर ती वारी. आज आपण आज मी याच सामर्थ्यावर बोलणार आहोत. हे सामर्थ्य फक्त पंढरपूरच्या रस्त्यापुरते मर्यादित न राहता ते आपल्या सामाजिक समतेला म्हणजे समता संघाला कसे लाभावे हे आपण पाहूया. वारीची खरी शक्ती नाम, निर्भळ, समता यात आहे. वारीच्या गाभ्यामध्ये प्रबोधनाची शक्ती दडलेली आहे, पण ती अत्यंत विनम्र आहे. ज्या काळात जातीभेदांनी समाज पूर्णपणे विखुरला होता तेव्हा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी ठणकावून सांगितले होते, भेदाभेदी अमंगळ आणि सर्वाभूती परमेश्वर. वारीने कोणालाही दूर ठेवले नाही. वारीच्या पताक्यात संत चोखामेळा आहेत, ज्यांनी ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा म्हणत उच्च नीचतेचा प्रमाण कमी केले. संत जनाबाई आहेत, ज्यांनी घरकाम सांभाळून वारी केली. या वारकऱ्यांनी भेदाभेदी अमंगळ करून प्रेम हेच प्रमाण मानले. म्हणूनच पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दारात जात नाही, केवळ भक्ती चालते. मग वारी म्हणजे काय? वारी म्हणजे संसारातून परमार्थाकडे जाणारा सोपा मार्ग म्हणजे वारी. मग वारी का करायची? समानतेचं तत्व रुजवण्यासाठी, माणसाचं माणसाचं तत्वाच्या बाहेर जगण्यासाठी वारी करायची. या तंत्रज्ञानाच्या युगात हरवत चाललेल्या स्वास्थ्यासाठी वारी करायची. पंढरपूर या योग मंदिराला, आळंदी या ज्ञान मंदिराला आणि ह्याला जोडणारं देव मंदिर म्हणजे ही वारी. वारी आपल्याला शिकवते, जर पंढरपूरच्या रस्त्यावर सर्वजण समान असू शकतात तर घरात, कार्यालयात आणि गावात का नाही? वारीचे सामर्थ्य हेच आहे की ते माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवते. वारी करत असताना आपण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा जप सतत चालत असतो. तेव्हा कुणी जर आपल्याला विचारलं, कुणी जर आपल्याला म्हणताना माऊली या शब्दाने म्हणतं. माऊली या शब्दाचा अर्थ आहे की ते आपल्याला देवासम देवा समान मानतं. तर कविवर्य मोरोपंत म्हणतात, सुसंगते सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा जडो, विषय सर्वथा नावडो. वारी ही नुसती पायी चालणारी गोष्ट नाही, ती सुसंगतेची अखंड यात्रा आहे. ज्याप्रमाणे वा मोरोपंतांच्या शब्दाप्रमाणे वारकऱ्यांच्या कानी सदा सुजन वाक्य पडते.
वारी हेच शिकवते की खरी सुसंगती जिथे तिथे भेदाभेद करून फक्त विठ्ठलाची भक्ती एकत्र येते. वारी ही वारी जी आहे ना, जी आपण करताना राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हा जप जेव्हा आपल्या मनात येतो ना, तेव्हा खरं आपल्या जीवनात विठ्ठल अवतरल्यासारखं वाटतं. आणि वारी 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 वारी, मग ही वारी नेमकं करायची का? तर एक गोष्ट सांगते, जेव्हा आईच्या पोटात असलेलं बाळ सुद्धा एकदा वारी करतं आणि ते आता आठ वर्षाचं कीर्तनकार होतं, तर वारी ही जेव्हा पोट आईच्या पोटात असताना सुद्धा होऊ शकते, तर आपण का नाही करू शकत? मग हे वारीचे समता सरंग म्हणजे प्रत्येक माणसाला समान तत्व लाभलं पाहिजे. ह्या समता सरंग जर आपल्याला लाभायचा असेल तर प्रत्येकाने इथं असलेल्या समान तत्व प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला दिलं पाहिजे असं मला वाटतं. शेवटी विषयाला समापन करण्याच्या आधी एवढंच म्हणेन, ज्यांनी वारी केली, ज्यांनी नाही केली आणि जे आता करणार आहे त्यांच्यासाठी माझा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पंढरपूरच्या रस्त्यावर पाळलेली ती समानता, ती सहनशीलता आणि ते प्रेम तुम्ही तिथेच सोडून येणार की आपल्या घरातील संसाराच्या दारात घेऊन येणार? मी आज तुम्हाला एकच आव्हान करेन, वारी ही वर्षातून एकदा नव्हे तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवशी आणि आपल्या प्रत्येक कृतीत जगा. ज्या दिवशी तुम्ही वारी ही आपल्या जीवनात अवतराल ना, तेव्हा तुमच्या जीवनात विठ्ठल हा नक्कीच अवतरेल. शेवटी एवढंच म्हणेन, पुण-, पुण्यत्वाची जिथे प्रचिती, पुण्यत्वाची जिथे प्रचिती, तिथे कर माझे जुळती, तिथे कर माझे जुळती. धन्यवाद.